हाय, नमस्कार माहिती फॅमिली, कसे आहात सर्वजण? मजेत ना? मी आज तुमच्यासाठी दाल खिचडीची रेसिपी घेऊन आले. त्यासाठी बघा मी काय काय घेतले साहित्य दाखवते तुम्हाला. हे बघा, मी डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. मी ह्याच्यामध्ये मुगाची डाळ घेतलेली आहे आणि इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे मी. आणि मसाले बघा मी काय काय घेतलं. इथे मी हा गोडा मसाला घेतलेला आहे, गरम मसाला घेतलेला आहे, कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर, हळद आणि 2 चमचे मीठ घेतले. फोडणीसाठी मी जिरे घेतले, मोहरी घेतले, कांदा घेतलेला आहे, टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर, लसूण, तेजपत्ता. आता आपण गॅस लावून घेणार आहे आणि मी कृती दाखवते तुम्हाला. हे बघा, मी इथे मिरची पण घेतली थोडी, मग अशी सांगायची राहिली होती, अशी घेतली नव्हती मिरची, आता घेतलेली आहे. थोडीशी अशी बारीक चिरलेली मिरची घेतलेली आहे. आता मी कढई गरम झाले, तेल टाकते फोडणीसाठी. तेल टाकून घेतलेले मी, तेल थोडं गरम होऊ देणार आहे.
Go.
तेल गरम झाले, फोडणीसाठी आता जिरे आणि मोहरी घालून घेते. त्याच्यानंतर हा तेजपत्ता घेतलेला आहे मी, तो घालून घेणार आहे. हा बारीक चिरलेला लसूण तो घालून घेते. त्याच्यानंतर हा बारीक चिरलेला कांदा आहे तोही घालून घेते मी. कांदा चांगला गुलाबी होऊस का परतवून घ्यायचे.
Go.
कांदा छान परतून घ्यायचे. तर ह्यात मी थोडी चिरलेली मिरची पण टाकून घेते कांद्यासोबत.
एक 5 मिनिटं चांगला असा कांदा आहे ना तो असा गुलाबी होऊ द्यायचा आहे. त्यात आपण हा टोमॅटो घालून घेणार आहे. कांदा छान परतवून झालेला आहे. आता त्यात मी हा टोमॅटो घालून घेते. त्यात टोमॅटो टाकून घेतलेला आहे. टोमॅटो पण चांगला परतवून घ्यायचे. टोमॅटो चांगला परतवून झालाय. त्यात मी हे मसाले घालून घेणार आहे. लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, गोडा मसाला, गरम मसाला, मीठ आणि हळद. हे सर्व मसाले मी ह्यात घालून घेते. सर्व मिक्स करून घ्यायचे मसाले. आता हे मी डाळ आणि तांदूळ भिजवून घेतलेले ते पण मी ह्या मसाल्यामध्ये टाकून घेते. छान असे परतवून घ्यायचे तांदूळ. आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेते याच्यात. मी याच्यात थोडं पाणी घालून घेणार आहे भात शिजण्यासाठी. भाताला उकळी फुटलेली आहे. भाताला उकळी फुटलेली आहे बघा. आपली खिचडी थोडी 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 शिजत यायला लागले. हे बघा, आणखी एक 5 ते म्हणजे 15-20 मिनटं अजून आपण थोडीशी शिजवून घेणार आहोत. तुम्हाला दाखवते कशी झाली ती. आपली डाळ खिचडी झालेली आहे छानपैकी. ह्यात थोडी कोथिंबीर घालून घेते वरतून, मिक्स करून घेते. मी एक प्लेटमध्ये तुम्हाला काढून दाखवते कशी झाली ती. बघा, मी सोप्यात सोपी अशी साधी सिंपल दाल खिचडी बनवलेली आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. धन्यवाद.